प्रवीण बाबासाहेब चव्हाण वय 26 हा मूळचा तेलगाव, जिल्हा बीड येथील रहिवासी असून तो सध्या शिवणे या ठिकाणी राहत होता. साधारण 4 वर्षापूर्वी प्रवीण याचा प्रेमविवाह पूजा पवार हिच्याशी झाला होता. लग्नानंतर थोडे दिवस तेलगाव या त्याच्या मूळ गावी ते राहिले. त्यानंतर ते पुण्याला वारजे माळवाडी परिसरात राहू लागले. ते ज्या ठिकाणी राहत होते त्या बिल्डिंगमध्ये पूजा हिचा भाऊ व बहीणही भाड्याने राहत होते. ती सगळी मंडळी भाजीपाल्याचा व्यवसाय करत होती. या व्यवसायात या मंडळींना चांगला जम बसला होता, कारण ही मंडळी सकाळी पहाटे उठून पुणे मार्केट यार्ड परिसरातून शेतकरी मंडळीकडून होलसेल भाजीपाला विकत घ्यायचे व ते ग्राहकांना द्यायचे. ते आठवडा बाजारात शेतकरी ते ग्राहक असा माल विकत होते. त्यामुळे प्रवीणही या धंद्यात रमू लागला होता. त्याने थोडे दिवस मार्केट यार्ड, हडपसर, सासवड या भागांमधील शेतकऱ्यांकडून माल घेऊन पुण्यामधील आठवडे बाजार येथे शेतकरी ते थेट ग्राहक असा बोर्ड लावला व धंद्यास सुरुवात केली. या धंद्यामध्ये चांगला जम बसल्याने त्याने मालासाठी एक चारचाकी गाडी खरेदी केली. टेम्पोसारखी गाडी असल्याने तो रोज पहाटे उठून माल खरेदीला जायचा व दुपारी थोडा वेळ आराम करून संध्याकाळी 4 नंतर ते दोघे नवरा बायको आठवडा बाजारात भाजीपाला विकायला जायचे. रात्री भाजीपाल्याचे दुकान बंद केल्यानंतर मित्रमंडळीच्या संगतीने प्रवीणच्या खाण्यापिण्याच्या पार्ट्या होत असायच्या. कधीतरी होणाऱ्या पार्ट्या आता रोजच होऊ लागल्या. तसेच प्रवीण बऱ्याचदा घरी आल्यानंतर बराच वेळ मोबाईलवर चॅटिंग करत असायचा. त्यामुळे प्रवीण आणि पूजा यांच्यामध्ये सतत वादविवाद होऊ लागले. त्यानंतर वर्षभरातच पूजाला दिवस गेले. ती गरोदर राहिली. त्यांना एक गोंडस पुत्ररत्न प्राप्त झाले. त्या मुलाचे नाव हर्ष असे ठेवण्यात आले. मुलगा झाल्यानंतर पूजाच्या घरची माहेरची मंडळी, बहीण, भाऊ, आई वडील हे खूप खुश झाले. प्रवीणच्या घरच्या मंडळींना आनंद झाला. प्रवीणचा भाजीपाल्याचा व्यवसायही चांगला चालला होता. त्यामुळे थोडेफार पैसे येण्याचे प्रमाण वाढल्याने प्रवीणचे मित्रमंडळीसोबत खाण्यापिण्याचे प्रमाण वाढले. पार्ट्या वाढू लागल्या होत्या. तो असा वागत असल्यामुळे पूजा व प्रवीणचा वाद होऊ लागला. प्रवीण हा मनमानीपणे वागत होता. त्याच्या वागण्या बोलण्याचा पूजाला संशय येत होता. तो त्याच्या ओळखीच्या एका महिलेच्या प्रेमात गुंतला असल्याची खात्री पूजाला झाली होती. त्यामुळे त्या नवरा बायकोमध्ये सकाळ संध्याकाळ रोज भांडण तंटा होऊ लागला. त्या दोघांचा प्रेमविवाह झाला होता, तरी त्यांच्यामधील वाद हा क्षुल्लक गोष्टीमुळे होत होता. पूजा व प्रवीण या दोघांच्या वादाची माहिती तिने आपल्या भावाला सांगितली होती. पूजा भावाला म्हणाली, माझा नवरा प्रवीण हा दारू पिऊन मला छळतो, हे आपल्या आईवडिलांना सांगू नको, कारण मी लव्ह मॅरेज केलेले आहे, त्यांना वाईट वाटेल. तर पूजा प्रवीणला म्हणायची, तुम्ही आता दारू पिऊ नका, तुम्ही आता माझ्यासाठी व आपल्या बाळासाठी तरी दारू पिणे, वाईट वागणे सोडून द्या.
प्रवीण हा तेवढ्यापुरता हा म्हणायचा आणि नंतर दुसरा दिवस उजाडला की विसरून जायचा. असाच वर्ष 2 वर्षाचा कालावधी निघून गेला. पूजा ही प्रवीणबरोबर भाजीपाला विक्रीसाठी जात असायची. भाजीपाला व्यवसायासाठी त्यांच्याकडे टेम्पो हे वाहन होते. त्या वाहनाला रोज डिझेल लागायचे. मात्र या परिसरातून गाड्यामधून रात्रीच्या वेळी डिझेलची चोरी होत असल्याने गाडीवाले पंपामधून 5-10 लिटरचे कॅन डिझेलने भरून आणत आणि रात्रीच्या वेळी घरी ठेवत असत. तसे प्रवीणही रोज आपल्या गाडीसाठी एक 5 लिटर डिझेलचा कॅन पंपावरून घरी आणत होता. प्रवीणचे दिवसेंदिवस वागणे बदलत चालले होते. तो पूजाला घर खर्चासाठी पैसे देत नव्हता. म्हणून पूजा तिला म्हणायची, तुम्ही एवढे पैसे कमवता ते काय करता? तेव्हा तो तिला मारहाण करून त्रास देत होता. हे सगळे ती आपल्या भावाला सांगत होती. त्यावेळी भाऊ तिला म्हणायचा, तू आमच्याबरोबर राहण्यास चल. परंतु पूजा म्हणायची की मी प्रेमविवाह केला आहे, माझ्यामुळे आपल्या आईवडिलांची बदनामी होईल. या विचाराने ती कुठेही जाण्यास तयार नव्हती. ती आई वडील, भाऊ बहीण यांच्याकडे येण्या जाण्यासाठी नकार देत होती. पूजा व प्रवीणलाही तिच्या भावानी व बहिणीने समजून सांगितले होते, परंतु प्रवीणवर याचा कुठलाच फरक पडत नव्हता. पूजा दिवसेंदिवस प्रवीणच्या वागण्यावरून हैराण झाली होती. प्रवीणला कसे सुधारावे यासाठी ती बिचारी सर्वपरी प्रयत्न करत होती. दिनांक 28 मे 2024 रोजी 1 वाजण्याचा सुमार झालेला असावा. त्या दरम्यान प्रवीण हा मार्केट यार्डातून काही भाजीपाला घेऊन आला होता. पूजाने त्याला आज कुठे गेला होता असे विचारले. त्यावरून त्या दोघांमध्ये चांगलाच वाद सुरू झाला. पूजा आज हट्ट्याला पेटली होती. प्रवीणने दुपारी थोडीशी दारू पोटामध्ये टाकलेली होती, त्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये दारूचा अंमल चांगलाच झाला होता. त्याने रागाच्या भरात तिला शिवीगाळ केली, तसेच तिचे केस ओढून तिला मारहाण करू लागला. प्रवीण व पूजा यांची चाललेली भांडणे पाहून त्यांचा मुलगा हर्ष घाबरला. त्याने वरच्या खोलीमध्ये राहणाऱ्या आपल्या मामा अमोल पवार याला जाऊन सांगितले, मामा पप्पा मम्मीला खूप मारतोय, तू खाली लवकर चल. मग पूजाचा भाऊ अमोल व त्याची पुतणी दीपिका असे दोघेही पूजाच्या घरी आले. त्यावेळी पूजाचे केस धरून प्रवीण मारहाण करत होता. मग अमोलने त्या दोघांची भांडणे सोडवली. त्यांना विचारले, भांडणाचे कारण काय? त्यावेळी पूजा म्हणाली, हा माणूस रोजच दारू पिऊन येतो. दारू पिण्यास पैसे मिळतात, परंतु घर खर्चाला पैसे नाहीत. त्याचे एका महिलेसोबत प्रेमसंबंध आहेत व तो सगळे पैसे त्या बाईवर उधळतो. हे बोलत असताना पूजाच्या डोळ्यावर धुंदी आल्यासारखे झाले होते. ती लडखडू लागली होती. तिला धरत तिच्या भावाने विचारले, काय झाले तुला, मला सांग. पूजा त्याला म्हणाली, मी रागाने स्वतः 2 झाकणे फिनेल पेले होते. हे ऐकून तिचा भाऊ तिला घेऊन दवाखान्यात जाण्यासाठी गडबड करू लागला. तेव्हा पूजाला उलटी झाली. ती त्याला म्हणाली, आता मला बरे वाटते. सर्व वातावरण शांत करून तिला समजावून सांगून तिचा भाऊही घरी गेला. दिनांक 29 मे 2024चा दिवस उजाडला.
पूजाचा भाऊ अमोल सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास चहा पिण्यासाठी आला. त्यावेळी प्रवीण हाही घरात होता. साधारण 12:30 ते 12:45 वाजता पूजाचा भाऊ परत घरी गेला. थोडा वेळ झाला असल्याने पूजाचा मुलगा हर्ष पळत गेला. मामा पप्पाने मम्मीला आग लावली आहे हे ऐकून पूजाचा भाऊ अमोल, त्याची पुतणी दीपिका असे पळत खाली आले. त्यावेळी पूजाचे कपडे डिझेलने माखलेले आणि पेट घेतलेले दिसले. त्यावेळी भाऊ अमोलने तिच्या अंगावर पाणी ओतले. प्रवीणही वाचवा वाचवा म्हणून ओरडत होता. अमोल घरात गेला. ब्लँकेट आणून त्याने तिला गुंडाळले व प्रवीणच्या टेम्पोतून तिला वारजे येथील मंगेशकर हॉस्पिटल येथे नेले, परंतु तेथील हॉस्पिटलमध्ये तिला घेतले नाही. त्यानंतर पुणे शहरातील सूर्या हॉस्पिटलमध्ये तिला नेले व तिथे उपचार चालू असतानाच पूजाचा मृत्यू झाला. पूजा मयत झाल्यानंतर पूजाचा भाऊ अमोलने त्याबाबत रितसर फिर्याद नोंदवली. त्यानुसार पूजाच्या मरणास कारणीभूत ठरल्यामुळे पूजाचा पती प्रवीण चव्हाण याच्याविरुद्ध वारजे माळवाडी पोलीस स्टेशनला कलम 302 नुसार गुन्हा नोंदवण्यात आला. वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेंडगे यांनी आपल्या तपास पथकाला प्रवीणला शोधण्यासाठी सूचना दिल्या. परिसरातील खास खबरे व CCTV footage तपासणी करण्याबाबत सांगण्यात आले. त्याच दरम्यान एका खबऱ्यामार्फत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेंडगे यांना माहिती मिळाली की प्रवीण हा आपल्या गावाकडे पळून जाण्याच्या तयारीत असून तो वारजे बस स्टॉप येथे थांबला आहे. प्रवीणने स्वतःची ओळख लपून राहण्यासाठी तोंडाला मास्क बांधला होता. प्रवीणची माहिती मिळताच वारजे पोलिसांनी त्याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम 302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा.